नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी बातमी, शिवसेनेसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. तर जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. उद्धव ठाकरे शिवसेना प्रमुख गटाचा झालाय सर्वात मोठा विजय, शिवसैनिकांमध्ये मोठे आनंदाचे वातावरण. तर जाणून घेऊया संपूर्ण बातमी. शिवसेना प्रणित रेल्वे कामगार सेना आणि सेंट्रल रेल्वे मजदूर युनियन आघाडीने मध्य रेल्वेच्या मान्यताप्राप्त संघटना निवडणुकीत मोठा दणदणीत विजय मिळवला आहे. रेल्वे कामगार सेनेचे अध्यक्ष शिवसेना नेते विनायक राऊत यांच्या नेतृत्वाखाली लढवल्या गेलेल्या या महत्त्वपूर्ण निवडणुकीत विजय मिळवून हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न पूर्ण करणाऱ्या रेल्वे कामगार सेना आणि सेंट्रल रेल्वे मजदूर युनियनच्या पदाधिकाऱ्यांचे मातोश्री येथे पक्षप्रमुख मान्य श्री उद्धव ठाकरे यांनी अभिनंदन केले आणि स्वागत केले. यावेळी रेल्वे कामगार सेनेचे कार्याध्यक्ष संजय जोशी, सरचिटणीस दिवाकर देव, सेंट्रल रेल्वे मजदूर युनियनचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण वाजपेयी आणि त्यांचे सहकारी तसेच इतर पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते. या मोठ्या विजयाने तमाम शिवसैनिकांमध्ये मोठे आनंदाचे वातावरण आहे, तर मातोश्रीवर जल्लोषाचे वातावरण आहे. तर आपल्याला या विजयाबद्दल काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.